तुम्ही आमरण उप उपोषणाला बसले, त्याच्याबद्दल सविस्तर माहिती सांगा.
नाही, मंचर नगरपंचायतच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आणि ठेकेदाराच्या विरोधात मागील अनेक दिवसापासून मी शासकीय दरबारी पत्रव्यवहार करतो आहे. वेळोवेळी सोशल मीडियात असेल किंवा आपल्या पत्रकारांच्या मार्फत आवाजही उठवत होतो. यासाठी मी आमरण उपोषणाचं यांना पत्र दिलं होतं आणि आजपासून मी आमरण उपोषणाला बसणार होतो. मला साहजिक यांच्याकडनं मंडप आणि स्टेज परवानासाठी पण मी अर्ज दिला होता. यांनी तो परवानगी नाकारली नाही आणि दिली पण नाही. अशा द्विधा मनस्थितीत असल्यामुळं मला म शेवटी नाईलाजच म्हणून मंचर नगरपंचायतच्या दारात आमरण उपोषण करावं लागलेलं आहे.
नगर प्रशासनाकडे मागणी काय तुमच्या?
नगरपंचायतच्या प्रशासनाच्या विरुद्ध मागणी हीच आहे, जो काही जवळजवळ तीस हजार कोटी रुपयाचा घोटाळा झाला आहे, या घोटाळ्याची चौकशी होऊन संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई व्हावी, एवढीच मंचरकरांच्या वतीने मागणी आहे.
नगरपंचायतचे सी ओ जाधव साहेबांशी तुमची चर्चा झाली का?
नाही, वेळोवेळी सगळे पत्रव्यवहार झालेत. वरिष्ठ त्यांचे जे काय अधिकारी आहेत त्यांच्याशी पण माझी चर्चा झालेली आहे.
आता उपोषणाला बसल्यावर त्या त्यांच्यातले कोणी अधिकारी आले होते का आपल्याकडं?
नाही, इथले सामान्य प्रशासनावाले थोरात साहेब आले, त्याच्या व्यतिरिक्त कुणी नाही. बाकी सगळे अधिकारी मला तर सुट्ट्या टाकून रजेवर गेलेले आहेत.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.